आहे आपला पियानो सिल्क म्हणून कापड आहे. ऑफर रेट मध्ये फक्त 660 रुपयाला जोडी बघायला मिळणार आहे.
600.
फॅब्रिक आहे हे बघितलं तर असं रेग्युलर जॉर्जेट नाही तर हेवी जॉर्जेट आहे. त्याचबरोबर ही इंक प्रिंट आहे ह्याच्यावर पूर्ण. रेग्युलर 700 रुपयाला जोडी बघायला मिळणार.
700.
ब्रासो प्रिंट मध्ये असं यूज करा, काही यूज करा, एकदम फक्त आणि फक्त 270 रुपयाला बसणार आहे तुम्हाला. इटालियन सिल्क हे पूर्ण जे बघताय ना तुम्हाला, हे प्युअर इटालियन सिल्क येणार. ऑफर म्हणजे ही ऑफर आहे फक्त 500 रुपयाला जोडी. प्रयत्न केलेला आहे की ऑल ओव्हर आपण स्टोन जेवढा आहे ते देऊ शकतो. तुम्ही बघा ह्याच्या पदराला एकदम व्यवस्थित असं स्टोनचं काम केलेलं आहे. तसंच तुम्हाला बघायला मिळतील फक्त आणि फक्त 480 रुपयाला जोडी मध्ये with satin border with Pushpa जरी हे तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे. वर्धमान सिल्क ज्याला म्हणतात त्या सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हॅलो नमस्कार मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला घेऊन आले आहे कोल्हापूर गांधीनगर येथे असलेल्या आपल्या द्वारकादास शामकुमार यांच्या शॉपमध्ये. तर मैत्रिणींनो, आता लग्न सराई चालू आहे. लग्न सराईमध्ये तुम्हाला देण्या घेण्याच्या जोडी ऑफरच्या साड्यांचा व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आणि लग्न सराई निमित्त तुम्हाला प्रत्येक साडीवर द्वारकादास शामकुमार कोल्हापूर या दोन्ही शाखेत तुम्हाला 30% कॅशबॅक सुद्धा भेटणार आहे.
द्वारकादास शामकुमार मध्ये तुमचं स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण लगन सराईसाठी लागणाऱ्या साड्या असू दे किंवा तुम्हाला शूटिंग शटिंग पाहिजे तर त्या पण. त्याचबरोबर सर्वात मोठी ऑफर म्हणजे आपण यावेळेस 3% कॅशबॅक सुद्धा देतोय. तुम्ही बघू शकताय आपण ऑल ओव्हर महाराष्ट्रात जे आपले 85-90 स्टोर्स आहेत प्रत्येक स्टोअरमध्ये तुम्हाला 3% कॅशबॅक सुद्धा बघायला मिळेल. तर चला आपण बघूया वेगवेगळ्या व्हरायटी कोणत्या कोणत्या आहेत. तर आता ही पुढची जी व्हरायटी बघतोय हे आपण आता काठपदरची सगळी व्हरायटी बघितली. आता आपण प्रिंटेड सेक्शन मध्ये आलेलो आहे. तर प्रिंटेड सेक्शन मध्ये पण आपल्याकडे असंख्य व्हरायटी आहेत. काठपदरमध्ये आम्ही व्हिडिओमध्ये एकदम कमी व्हरायटी दाखवू शकतोय. आल्यावर तुम्हाला एवढी व्हरायटी बघायला मिळेल की काय बघायचंच काम नाही. आता हे पुढचा पॅटर्न आहे, हा आहे आपला पियानो सिल्क म्हणून कापड आहे. याचं सिफॉन कापड असं येत आहे, पियानो सिल्क नाव आहे या साडीचं. ह्याच्यावर तुम्हाला ऑल ओव्हर असं फॉइलचं काम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता ऑल ओव्हर साडीला प्रिंट येणार, पूर्ण साडीला असं भरगस्त प्रिंट येणार. त्याचबरोबर हे आपलं याचा ब्लाऊज बघितला तर असं आपण त्याला सेपरेट असं व्यवस्थित मस्त ब्लाऊज पण दिलेला आहे. आणि ह्याच्यातले जर कलर बघितला तर ह्याच्यात सगळे असे वेगळे कलर्स बघायला मिळतील. समोर जे आहेत हे कलर्स सगळे आहेत, हे तुम्हाला ऑफर रेट मध्ये फक्त 660 रुपयाला जोडी बघायला मिळणार आहे.
660 रुपयाला जोडी हो का?
जोडी. जोडी. त्याचबरोबर ह्याचा तुम्हाला आमचं पाऊचचं पॅकिंग, हे स्वतःच माल असल्यामुळे तुम्हाला असं पाऊच पॅकिंग सुद्धा प्रत्येक साडीला असं पाऊच पॅकिंग मध्ये माल तुम्हाला बघायला मिळणार आहे.
म्हणजे आहेरांना देताना सुद्धा असं हो हो, मस्त.
सुद्धा एकदम तुम्हाला भारगस्त साडी दिल्यासारखं वाटणार आहे.
मी तयार करून घेतलाय का साडी?
म्हणजे हो, तयार तयार. आपले मिल्स असल्यामुळे आपलं सगळं स्वतःचं प्रोडक्शन पण चालू झालेलं आहे.
आणि तुम्ही रेट सुद्धा खूप कमी काढलेले आहे. हो की.
मस्त बघू शकता, यामध्ये डिझाईन पण असे मला तर आवडले बाबा. खूप छान छान कलर आहेत आणि डिझाईन सुद्धा वेगवेगळी येणार ना?
सगळ्यात असे वेगवेगळे डिझाईन. आता ही बघितलं तर लेहरी आहे, ह्याच्यात तुम्हाला पाहिजे तर बुट्टी टेस्ट आहे. हे बघितलं तर अशी फ्लॉवर प्रिंट येणार. असं पाहिजे तर तुम्हाला बनारसी शालू टाईप आहे, तर तशी डिझाईन तुम्हाला बघायला मिळेल.
खूप छान साडी.
हे सगळे बाहेर बघायला गेला तर तुम्हाला 400-500च्या रेंजला बघायला मिळतात, पण आपल्या इकडे फक्त 660 रुपयाला जोडी आहे.
हो, 660 रुपयाला जोडी. लवकरात लवकर आता आपली लग्न सराई आलेली आहे. लग्न सराईमध्ये तुम्हाला जोडी ऑफर आपल्या द्वारकादास शामकुमार यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. नक्की विजिट द्या, जे की कोल्हापूर गांधीनगर येथे असलेले आपल्या ह्या शॉपमध्ये.
तर आता ह्याच्या पुढची व्हरायटी आहे ती आहे मनोरमा सिल्क आपल्याकडे. ह्याच्यात आपण ह्याच्या आधी बघितली तर सेल्फ मध्ये बघितली, तर ही आता कॉन्ट्रास्ट मध्ये स्पेसिफिकली आणली आहे. ह्याचं कार्ड बघितलं तर असे एकदम युनिक कार्ड, त्याचबरोबर तुम्हाला कॉन्ट्रास्ट पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सुद्धा बघायला मिळेल. ते पण ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस मिळेल तुम्हाला. ह्याची पण आता आपल्याकडे ऑफर रेट आहे, हे 660 रुपयाला जोडी.
660 रुपयाला.
हा, तर ह्याच्यात पण तुम्हाला असं पाऊच पॅकिंग मध्ये मिळेल. हे बघा, असे पाऊच येतील ह्या साड्यांसोबत. त्याचबरोबर ह्याच्यात सगळे असे डार्क शेड मध्ये तुम्हाला बघायला मिळेल. वेगवेगळी बुट्टी बघा, वेगवेगळी डिझाईन्स आहेत ह्याच्यात, प्रत्येकात वेगवेगळी छोटी मोठी असे वेगवेगळे कॉन्ट्रास्ट तुम्हाला बघायला मिळतील.
मस्त अशी डिझाईन आले आणि डार्क शेड मध्ये सर्व.
हा, सगळे डार्क शेड मध्ये बघायला मिळतील.
पॅकिंग सुद्धा खूप छान आहे.
हा, पाऊच पॅकिंग मध्ये असं तुम्हाला बघायला मिळेल.
आहेरांना द्यायला बरं पडेल.
हा, आपण पुढची व्हरायटी म्हणजे आपली कॅटलॉग पीस मध्ये बघणार आहे. तर कॅटलॉग पीस मध्ये तुम्हाला आता हे बघा, हे जॉर्जेट फॅब्रिक, त्याच्यासोबत अशी satin border, heavy georgette fabric आहे. हे बघितलं तर असं रेग्युलर जॉर्जेट नाही तर हेवी जॉर्जेट आहे. त्याचबरोबर हे इंक प्रिंट आहे ह्याच्यावर पूर्ण, रेग्युलर प्रिंट नाही तर इंक प्रिंट आहे. इंक प्रिंट मध्ये हे सगळं तुम्हाला 3D texture मध्ये उठून दिसतंय. तर ही पण आता तुम्हाला ऑफर मध्ये 700 रुपयाला जोडी बघायला मिळणार.
700 रुपयाला जोडी.
हा, ह्याच्यात पण तुम्हाला पाऊच पॅकिंग सगळा माल येणार आहे. ह्याला पदर वगैरे बघा तर असा वेगळा पदर पण दिलेला आहे. त्याचबरोबर ह्या साडीला पूर्ण असं ऑल ओव्हर प्रिंट पण बघायला मिळेल तुम्हाला. हे बघा, प्रिंट ऑल ओव्हर आहे. आणि ह्याचा जर ब्लाऊज बघितला तर ह्याचा ब्लाऊज पण असा तुम्हाला बुट्टीचा ब्लाऊज बघायला मिळणार आहे. ह्याच्यात पण तुम्हाला असे वेगवेगळे सगळे फॅन्सी कलर्स बघायला मिळतील आणि वेगवेगळे डिझाईन्स मध्ये तुम्हाला कलर्स बघायला मिळतील.
डिझाईन पण कलर आणि सर्व चेंज येणार.
सगळे असे वेगवेगळे येणार.
ओके. 750 रुपयाला,
नाही, 700 रुपयाला जोडी.
700 रुपयाला जोडी.
हा,
ओके, खूप छान हे आपल्याला जोडी ऑफर लागलेली आहे.
असं तुम्हाला बंडल टू बंडल पॅकिंग बघायला मिळेल. प्रत्येक कलर असे वेगळे आणि युनिक बघते, 2 पीस पण बघायला मिळतील. पण आहेराचं तुम्हाला 100 साडी, 200 साडी, किती साड्या लागू दे, आपल्याकडे सगळा स्टॉक रेडी असतो.
ओके, स्टॉक तर भरपूर आहे आपल्या द्वारकादास शामकुमार यांच्या शॉपमध्ये. आता आपण सर्व सॅम्पल दाखवत आहोत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर डायरेक्ट तुम्ही यांच्या शॉपमध्ये येऊन आपली लग्न सराईची तुम्ही खरेदी करू शकताय. बस्ता पण निघतो ना सर?
हा, बस्त्याची पण व्हरायटी आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हळूहळू सगळ्या व्हरायटी दाखवूया.
ओके.
तर आता आपण नवीन व्हरायटी म्हणजे ती आहे ब्रासो प्रिंटमध्ये. आता शक्यतो ब्रासो सगळेजण म्हणतात एवढा कमी रेटमध्ये येत नाही, पण आता आपण जी कमी रेटमध्ये ब्रासो सुद्धा घेऊन आलेलो आहे. ह्याचं बघितलं तर ऑल ओव्हर फॅब्रिक असं एकदम छान फॅब्रिक येणार आहे. रफ अँड टफ, कसंही यूज करा, काही यूज करा, एकदम मस्त साड्या आहेत. ऑल ओव्हर प्रिंट आहे, त्याचबरोबर असं त्याला ब्लाऊज पीस सुद्धा येणार आहे. हे तुम्ही बघायला गेला तर 500-600 रुपयाच्या रेटपर्यंत कमीत कमी असतात. आपल्याकडे फक्त आणि फक्त 270 रुपयाला बसणार आहे तुम्हाला ही साडी.
फक्त 270 रुपये.
फक्त 270 रुपये. त्याचबरोबर तुम्हाला असं पाऊच पॅकिंग सुद्धा मिळणार आहे. समोर बघितला तर असे ब्रासोमध्ये वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स बघायला मिळणार आहेत तुम्हाला. बघा, सगळे असे वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स आणि त्याचबरोबर असं पाऊच पॅकिंग माल मिळणार आहे तुम्हाला. असं पाऊच प्रत्येक साडीसोबत तुम्हाला मिळणार आहे.
हे म्हणजे मॅन्युफॅक्चर तुमचं आहे.
मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळं आपलं सगळ्याला पाऊच तुम्हाला प्रत्येक साडीसोबत, त्याचबरोबर 3% कॅशबॅक हेही मिळणार आहे.
म्हणजे प्रत्येक आपल्या आहेरांच्या साड्यासोबत.
सगळ्या तुम्ही दुकानात काही खरेदी केलं तरी तुम्हाला 3% कॅशबॅक मिळणार.
ओके, ही ऑफर किती दिवसापर्यंत आहे?
आता लगन सराईपर्यंत आपल्याला 15 डिसेंबर पर्यंत ही ऑफर बघायला मिळणार.
15 डिसेंबर पर्यंत. चला तर आपल्याला ह्या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर आपल्या द्वारकादास शामकुमार, जे की कोल्हापूर गांधीनगर ह्या एरियामध्ये तुम्हाला भेटणार आहे. लवकरात लवकर खरेदी करा. जे की सर, आपल्याला ऑनलाईन सुद्धा भेटेल का?
हा, ऑनलाईन मिळेल तुम्हाला साड्या. तुम्ही फक्त आमच्या नंबरवर कॉल करा. तुम्हाला फक्त आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे. तुम्ही जर प्री पेमेंट करत असाल तर आपण ऑनलाईन सुद्धा साड्या पोच करू शकतो. त्याचबरोबर जर तुम्हाला पाहिजे असेल तर ज्यांना घरगुती विकायचं आहे किंवा ज्यांचं घराचं काम आहे किंवा होलसेलमध्ये साड्या पाहिजेत, त्यांनाही आपण होलसेलमध्ये साड्या, सगळे रेट होलसेलचेच असतात, त्याच्यामुळे तुम्हाला आहे त्या रेटमध्ये एकदम व्यवस्थित योग्य दरात साड्या बघायला मिळतील.
ओके, चला तर बिझनेस असेल किंवा तुमचं शॉप असेल किंवा जर तुम्ही घरगुती ऑनलाईन बिझनेस करत असाल तर यांच्या शॉपमध्ये तुम्हाला खूप साऱ्या अशा कमी प्राइस पासून ते हेवी प्राइस पर्यंत तुम्हाला साड्या अवेलेबल होणार आहेत. लवकरात लवकर जी साडी तुम्हाला आवडलेली आहे त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हिडिओच्या नंबरवर दिलेल्या फोन नंबरवर तुम्ही ते फोटो पाठवून ऑनलाईन बुकिंग करू शकता.
करू शकता.
ओके,
तर आता पुढची व्हरायटी जी आहे ते आपण बघणार आहे प्युअर इटालियन सिल्क. हे पूर्ण जे बघताय ना तुम्हाला, हे प्युअर इटालियन सिल्क येणार. ह्याच्यात तुम्हाला भरपूर असे कलर्स, भरपूर असे डिझाईन बघायला मिळतील. त्याचबरोबर ह्याचं खासियत म्हणजे हे सॉफ्ट फॅब्रिक, तुम्ही कंटाळणार पण साडीला काय होणार नाही असं फॅब्रिक आहे. फॅब्रिक बघा तर एकदम सॉफ्ट असं फॅब्रिक, ऑल ओव्हर प्रिंट. आणि ह्याची ऑफर म्हणजे ही ऑफर आहे फक्त 500 रुपयाला जोडी. म्हणजे जी 400-500 रुपयाला साडी विकली जाते ती तुम्हाला आहेर करण्यासाठी पण कोणाला दिला तरी हे फक्त तुम्हाला 500 रुपयाला जोडी मिळणार आहे. प्रत्येक साडीला ब्लाऊज पीस सुद्धा येणार आहे.
ब्लाऊज पीस सहित.
असं नाही की ब्लाऊज नाही, प्रत्येक साडीला ब्लाऊज आहे. त्याचं फॅब्रिक बघितला तर एकदम मऊ असं फॅब्रिक, इटालियन फॅब्रिक येणार आहे. 500 रुपयाला जोडी. आणि ह्याचं मेन म्हणजे पूर्ण बॉक्स पॅकिंग आहे. म्हणजे असं चार चारचे कलर मॅचिंग प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला असं बघायला मिळणार.
तर हा, पूर्ण असं बॉक्स पॅकिंगमध्ये माल बघायला मिळेल.
बॉक्स पॅकिंग भेटणार आपल्याला.
इटालियन सिल्क आहे, 500 रुपयाला जोडी. 450-500 रुपयाची साडी 500 रुपयाला जोडी.
आहेरांसाठी खूप छान आपल्याला बॉक्स पॅकिंग आहेरांच्या साड्या भेटणार आहे आणि कमी प्राइस मध्ये.
हा, लांबी रुंदी पूर्ण येणार साडीची, ते मेन महत्वाचं.
हो हो, ते मेन महत्वाचं आहे आणि ब्लाऊज पीस सहित.
हा, ब्लाऊज पीस सहित.
ओके.
आपण सगळे कमी रेटमध्ये काहीतरी वेगळं पॅटर्न असं शोधत असतो, तेच आपण घेऊन आलेलो आहे. तुम्ही समोर जी बघताय हे पूर्ण असं आपलं सिफॉन कापड येणार आहे. त्याचबरोबर कमी रेटमध्ये आपण तुम्हाला स्टोन सहित काम देण्याचं काम केलेलं आहे. प्रयत्न केलेला आहे की ऑल ओव्हर आपण स्टोन जेवढा आहे ते देऊ शकतो. तुम्ही बघा, ह्याच्या पदराला एकदम व्यवस्थित असं स्टोनचं काम केलेलं आहे. कॅटलॉग पीस मध्ये साडी येणार आहे.
पूर्ण ऑल ओव्हर.
हे बघा तुम्ही ऑल ओव्हर. त्यानंतर स्कर्ट बॉर्डरला पण पूर्ण स्टोन दिलेला आहे. त्याचबरोबर ह्याचं ब्लाऊज पीस आपण असं पूर्ण प्लेन ब्लाऊज पीस दिलेला आहे. साडी भरलेली असली की ब्लाऊज पीस 100% प्लेन येणार हे तर नक्कीच आहे.
हो हो.
त्याचबरोबर आपण ह्याच्यात वेगवेगळे कलर्स तुम्हाला अवेलेबल करून दिलेत. हे बघा, सगळे असे कॅटलॉग पीस मध्ये बॉक्स पॅकिंग असं माल येणार आहे. वेगवेगळे कलर्स तुम्हाला बघायला मिळतील. फक्त आणि फक्त 480 रुपयाला जोडी.
480 रुपये जोडी.
हा, फक्त 240 रुपयाला तुम्हाला सिंगल पीस बघायला मिळणार बॉक्स सहित.
बॉक्स सहित. खूप छान कमी प्राइस मध्ये छान साडी आपल्याला अवेलेबल.
हा, सगळ्यांना एकदम युनिक काहीतरी पाहिजे असेल ते आपण घेऊन यायचा प्रयत्न केलेला.
हो, मस्त. खूप छान आहेरांच्या साड्यासाठी आपला हा व्हिडिओ आहे खास लग्न सराईचा तो.
हा, स्पेशली लग्न सराईसाठी आपण अशा ऑफर, ह्या सगळ्या ऑफर तुम्हाला आमच्या कोल्हापूर गांधीनगर दोन्ही ब्रँचला बघायला मिळतील.
दोन्ही ब्रँचला.
दोन्ही ब्रँचला बघायला मिळतील.
ओके.
तर आता पुढची व्हरायटी म्हणजे आपल्याकडे लिनन फॅब्रिकमध्ये छान व्हरायटी आलेली आहे. तुम्ही बघा, हे एकदम linen fabric all over print, म्हणजे साडी पूर्ण भरलेली आणि मेन म्हणजे लिननचं फॅब्रिक. हे बघा, ह्याला प्रत्येक साडीला असं तुम्हाला ऑल ओव्हर प्रिंट येणार आहे. सी पल्लू असं पल्लू येणार आहे. आणि सगळे म्हणतात की लिनन कमीत येत नाही, कमीत येत नाही, तर फक्त द्वारकादास शामकुमारमध्ये तुम्हाला लिननची साडी फक्त 230 रुपयाला, 460 रुपयाला जोडी हे बघायला मिळेल.
फक्त 230. हो का?
त्याचा ब्लाऊज बघा तर असं एकदम बुट्टीचा ब्लाऊज, ब्रॉकेटचा ब्लाऊज पीस बघायला मिळेल. प्रत्येक डिझाईन मध्ये तुम्हाला असे वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे कॉम्बिनेशन बघायला मिळतील. तुम्हाला डार्क पाहिजे डार्क शेड मिळेल, तुम्हाला लाईट पाहिजे अशी लाईट शेड मिळेल. काही काही जणांचं स्पेसिफिक रिक्वायरमेंट असते की त्यांना व्हाईटच पाहिजे, तर व्हाईट साड्या पण बघायला मिळतील. स्पेसिफिक व्हाईट मध्ये फक्त 230, 460 रुपयाला जोडी.
460 रुपयाला जोडी.
हा,
खूप छान, मस्त कमी प्राइस मध्ये खूप छान छान साड्या आता लग्न सराईमध्ये आहेरांसाठी खूप छान साड्या यांच्या शॉपमध्ये अवेलेबल झालेल्या आहेत.
मध्ये with satin border with Pushpa जरी हे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. बघा तर हे ऑल ओव्हर प्रिंटची साडी येणार आहे, पूर्ण डिझाईन येणार आहे या साडीला. त्याचं फॅब्रिक पण एकदम सॉफ्ट आहे, आहेरासाठी एक नंबर पॅटर्न आहे. कॅटलॉग पीस मध्ये ही साडी येते. प्रत्येक ह्याच्यात तुम्हाला पोस्टर वगैरे बघायला मिळेल. त्याचबरोबर असा ब्लाऊज पीस प्रत्येक साडीसोबत मिळणार आहे.
जरी म्हणजे ही पूर्ण अशी लाइनिंगची जरी आपण केलेली आहे प्रत्येक साडीवर. ही तुम्हाला मिळणार आहे, ही जी 400-500 रुपयाची साडी असते फक्त 480 रुपयाला जोडी. हा, त्याचबरोबर आपल्या पाऊच सुद्धा या साडींना येणार आहे.
480 रुपये जोडी.
असे वेगवेगळे तुम्हाला कलर्स डिझाईन या प्रत्येक साडीवर बघायला मिळणार आहे. प्रत्येक साडीवर असे वेगवेगळे डिझाईन्स, असे वेगवेगळे कलर्स ऑप्शन तुम्हाला भरपूर आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, असे भरपूर कलर अवेलेबल आहेत.
सगळे पाऊच.
त्याचबरोबर जे मी म्हटलं हे सॅटिन बॉर्डर असं येणार आहे तुम्हाला, सॅटिन बॉर्डर सोबत काम केलेलं आहे. त्याचबरोबर ही लिननची जरी कॅटलॉग पीस मध्ये साड्या आहेत.
ओके, खूप छान कमी प्राइस मध्ये आपल्याला ह्या साड्या भेटणार आहेत.
आता पुढची व्हरायटी म्हणजे आपल्याला लागणारी सर्वात रोज रेग्युलर नेसणाऱ्या साड्या, हे वर्धमान सिल्क ज्याला म्हणतात, त्या सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. या साडीला तुम्हाला वेगवेगळे असे प्रिंट्स, वेगवेगळे डिझाईन्स, फ्लावर टेस्ट म्हणा, लेरिया टेस्ट म्हणा, बांधणी टेस्ट म्हणा, सगळं बघायला मिळेल. ह्याचं फॅब्रिक एकदम जॉर्जेट फॅब्रिक येणार आहे. ह्याचा पण रेट तुम्हाला फक्त आणि फक्त 460 रुपयाला जोडी, म्हणजे 230 रुपयाला बसणार आहे. फक्त या साडीला 5.5 मीटरची पूर्ण साडी येते. या साडीला ब्लाऊज येत नाही. ही साडीला वर्धमानचं ओरिजिनल सूत आहे, हे पूर्ण जॉर्जेटचं फॅब्रिक आहे, फक्त 230 रुपयाला.
230 रुपये.
हा, त्यात आपल्याकडे विथ ब्लाऊज वर्धमान पाहिजे तर ते पण व्हरायटी अवेलेबल.
ओके, म्हणजे ब्लाऊज पीस आले की रेट वाढणार.
हा, फक्त ती तुम्हाला 500 रुपयाला जोडी बसणार.
ओके.
ही 230 रुपयाला आहे, ती 500 रुपयाला जोडी बसणार. ह्याच्यात पण तुम्हाला असे वेगवेगळे बंडल टू बंडल तुम्हाला बघायला मिळतील. प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळे असे कलर्स, वेगवेगळे असे डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळतील.
कमी प्राइस मध्ये खूप छान साड्या.
हा, आहेराला दिलं तरी कोणाला पण दिलं तर ते समोरचे खुशी खुशी घालतील अशा या साड्या आहेत.
हो हो, मस्त. बघू शकताय, खूप छान कलर मध्ये आहे. डिझाईन मध्ये पण तुम्हाला असे वेगवेगळे डिझाईन भेटणार आहेत. कमी प्राइस मध्ये छान, कमी प्राइस मध्ये हेवी मटेरियल.
तर आता आपल्याकडे जी पुढची व्हरायटी आहे ती आहे टर्की सिल्क. टर्की सिल्क मध्ये तुम्हाला 1000 रुपयाला 5 साड्या मिळणार आहेत.
1000 रुपयाला 5 साड्या.
5 साड्या. हा, तर ही आपली 15 डिसेंबर पर्यंत ऑफर आहे. ह्याला तुम्हाला प्रत्येक साडीला असे वेगवेगळे डिझाईन, त्याचबरोबर ह्याला प्रत्येकाला असं ब्लाऊज पीस येणार आहे वेगळा, पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट येणार आहे. आणि प्रत्येक साडीला असं तुम्हाला पदर सुद्धा दिलेला आहे, असं काठपदर सारखं वेगळा युनिक असं प्रत्येक साडीला असं पदर सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल.
मस्त.
1000 रुपयाला 5 साड्या.
1000 रुपयाला 5 साड्या आहेरासाठी.
हा, आहेरासाठी.
मस्त. डिझाईन पण आणि कलर पण वेगवेगळे.
हा, सगळ्यात डिझाईन असं बघा, ह्याच्यात तुम्हाला लाईट टेस्ट पाहिजे, लाईट टेस्ट मिळणार आहे. हे बघा, असे लाईट टेस्ट आहेत प्रत्येक. डार्क कलर मॅचिंग पाहिजे, डार्क कलर मॅचिंग मिळणार आहे. असे काठपदरच्या डिझाईन्स पाहिजे तर ते सुद्धा आपण प्रिंटेड साड्यांवर बनवून घेतलेले आहेत. हे बघा, पूर्ण तुम्हाला काठपदरच्या डिझाईन्स ह्याच्यावर बघायला मिळतील.
म्हणजे डार्क आहे आणि
लाईट आहे, जी व्हरायटी पाहिजे ती सगळी व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
फक्त 1000 रुपयाला 5.
5.
चला तर खूप छान इथं जोडी ऑफर आपल्याला लागलेली आहे. आहेरांसाठी खूप छान हे आपल्याला जसं म्हणतो आपण
वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये भरपूर व्हरायटी आहेत, वेगवेगळे कलर मॅचिंग सगळं बघायला मिळणार.
तर आपण सहावारच्या व्हरायटी तर आपण भरपूर बघितल्या. त्याचबरोबर आपल्याकडे नऊवारमध्ये तुम्हाला प्रिंटेड नऊवार पाहिजे किंवा अशा तुम्हाला काटाच्या नऊवार पाहिजे किंवा अशा तुम्हाला ब्रासो टेस्टची नऊवार पाहिजे, तर हे सगळ्या नऊवार आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे आपलं स्पेशल नऊवारचं सेक्शन आहे, तुम्ही बघू शकताय. ह्याच्यात तुम्हाला असं कॉटनमध्ये पाहिजे तर कॉटनमध्ये पण सगळ्या प्रकारच्या नऊवार बघायला मिळतील. हे बघा, भरपदर नऊवार ही तुम्हाला बाहेर 2200 2300ला बघायला मिळेल, आपल्याला फक्त 1150 रुपयाला मिळेल.
प्राइस काय असेल?
भरपदर साडी आहे.
1150. ओके.
हे असं पाहिजे तर हे अशा भारीतल्या आजीबाईंसाठी लागणारे हे पूर्ण भारीतल्या साड्या पण तुम्हाला बघायला मिळतील. असे प्रत्येक म्हणजे भरपूर व्हरायटी आहे नऊवारमध्ये पण तुम्हाला पाहिजे तर भरपूर व्हरायटी आहे. हे आता फेमस झालेली कल्याणी कॉटनमध्ये पण आपण नऊवार तयार करून घेतलेली आहे.
हो का? हे नऊवारी आली?
हा, हे नऊवारी आली. सगळ्यांनी सहावार तर बघितले असेल, पण आपण स्पेशली नऊवार पण बघून बनवून घेतलेली, ट्रेंडिंग आहे.
हा, हे तर ट्रेंडिंग आहे लई. हो,
तर असे तुम्हाला सगळे व्हरायटी बघायला मिळेल. आता चंदेरी पाहिजे तर असं चंदेरीमध्ये पण बघायला मिळेल.
आता मला वाटते चंदेरी पण ट्रेंडिंग मध्ये यायला लागले.
हो, चंदेरी पण ट्रेंडिंग मध्ये, तेच मध्ये तुम्हाला नऊवार सुद्धा बघायला मिळेल.
हो, पूर्ण नऊवार सेक्शन.
हे आपलं नऊवार सेक्शन आहे पूर्ण.
खूप छान छान कलर पण भरपूर असे अवेलेबल आहेत आणि तुम्हाला पाहिजे त्या साड्यांच्या शॉपमध्ये भेटणार आहे. प्रिंटेड आहेत, नऊवारी, सहावारी आणि आपले कॉटनमध्ये आहेत. आणि आता आपण बघितलेलीच ही चंदेरी. चंदेरीमध्ये कलर किती आहेत?
त्याच्यामध्ये आपले 7-8 कलर येतात.
7-8 कलर आपल्याला भेटणार आहेत.
वेगवेगळे प्रकारचे कलर मिळतात.
हे कलर पाहू शकता, मस्त कलर आहे.
आता व्हिडिओमध्ये तर काय प्रत्येक व्हरायटी दाखवणं शक्य नाही, त्याच्यामुळे जेवढी होऊ शकते तेवढी आम्ही सॅम्पलमध्ये तुम्हाला व्हरायटी दाखवलेली आहे. आपल्याकडे असे तुम्ही बघू शकता पूर्ण भरपूर व्हरायटी, वेगवेगळ्या व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे गार्डन सिल्क, हे तर कमीपासून भारीपर्यंत लक्ष्मीपती, विशाल, कासनी, चेतनहरी या सगळ्या ब्रँडेड कॅटलॉग पीस सोबत आपल्याकडे अंबिका, सगळे म्हणजे जे तुम्हाला पाहिजे ती व्हरायटी. आता ह्या सगळ्या व्हरायटी पण सुद्धा अवेलेबल आहेत, ज्याला लेस बॉर्डर वगैरे आहेत. 250, 230, 220, 240, 200 रुपयेपासून पूर्ण व्हरायटी आपल्याला बघायला मिळेल. फक्त व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हरायटी दाखवता येत नाही, त्याच्यामुळे आम्ही जेवढे सॅम्पल होऊ शकतात तेवढे प्रयत्न केले आहे. इथं पूर्ण आपलं आहेराचं सेक्शन आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये भरपूर व्हरायटी अजून आहेत जे आपण दाखवलेले नाहीत. तर एकदा लवकरात लवकर आपल्या दोन्ही शाखेला व्हिजिट करा.
बघू शकताय खूप छान. आता आपण आयरनच्या साड्या बघितल्या जे की मार्केटमध्ये ट्रेंडिंग आहेत आत्ताच्या साड्या आपण बघितलेल्या. तर जसं आपले आता सर बोलले की व्हिडिओमध्ये आपल्याला सर्व व्हरायटी दाखवता येणार नाही, तर तुम्ही डायरेक्ट आपल्या यांच्या जे दोन्ही शाखा आहेत, कोल्हापूर गांधीनगर आणि कोल्हापूर येथे असलेल्या सर्व कोल्हापूर येथे असलेल्या दोन्ही शाखेला सुद्धा तुम्हाला हे ऑफर चालू आहेत आणि हे सर्व मटेरियल तुम्हाला दोन्ही शाखेत सुद्धा भेटणार आहे.